हे सगळे एका जागेवर आहेत म्हणजे हे सगळे म्हणजे कुणीतरी जे ठेवलेलं आहे तिथं जिम्मेदारीनं ठेवलं असेल ना त्याने त्यांना एका जागेवर सेफ्टी, कुणी असलं तरी त्यांना शिक्षा द्या, मग ते कुणी असू द्या त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
पण सातच्या पैकी आता आरोपी आणखी वाढतील जसं
शंभर टक्के वाढणार. त्या सात जणांची कारकीर्द नाहीच आणि पुण्यातून सगळे सापडायलेत म्हणजे हे एकाच जागेवर आहेत. मग ह्यांना तिथं कोणी आश्रय दिला, ह्यांना तिथं कोणी ठेवलं, हे स्पष्टच होणार आहे ना. आता हे मुख्य आरोपी सगळे गोळा केल्यानंतर आपल्याला पुढील तपास हे करणारच आहेत, त्याच्यात सगळ्या गोष्टी कळणार आहेत आपल्याला.
वाल्मिक कराडबद्दल एक अपडेट समोर येते की निवडणुकीपूर्वी प- पैसे देऊन त्यांनी संरक्षण घेतलं होतं आणि असं सहज अ, संरक्षण कुणालाही दिलं जातं आणि ते अ,
तो यंत्रणेचा प्रशासनाचा विषय आहे, त्याची त्यांनी स्पेशल चौकशी करून जे कोणी त्याच्यामध्ये ज्यांनी कोणी संरक्षण दिलेलं आहे आणि कुठल्या आधारे दिलं आहे त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे. म्हणजे समाजाला पण कळेल की संरक्षण नेमकं सरकार कोणाला देऊ शकते, सर्वसामान्य लोकांना पण ती गोष्ट कळेल.
पण इतके दिवस का लागतायत?
बरं, काल तुम्ही काय पोलीस अधिकाऱ्यांना आक्षेप घेतले होते, काय तुमचे आक्षेप आहे?
पहिल्यांदा पोलीस तपास असेल, नंतर एस I T असेल, सी I D असेल ना आता एस I T, याच्यानंतर इतके आरोपी, आता आरोपी अटक होत आहेत, त्याच्यातही एक अजून आरोपी, इतके दिवस का लागतात असं वाटतं?
हे सराईत गुन्हेगार आहेत, हे साधे गुन्हेगार नाहीत. हे सगळ्या महाराष्ट्राला लपवून वीस पंचवीस दिवस राहतात म्हणजे हे सर्वसामान्य माणसं नाहीत. ह्या जबरदस्त विकृती आहेत, त्याचा समूळ नायनाट केला पाहिजे तरच आपला महाराष्ट्र आहे सगळा. म्हणजे एकट्या माझा भाऊ, माझ्या कुटुंबातला आधार, गावचा आधार आणि म्हणजे सगळ्यांचे जे आदर्श होता त्याला न्याय मिळणार नाही त्याच्याशिवाय. सगळे गोष्टींचं ह्या सखोल चौकशी होऊन सगळ्यांना शिक्षा भेटली पाहिजे.
धनुभाऊ, हे सगळे आरोपी पुण्यातून पकडले जात आहेत.
काही पोलीस अधिकाऱ्यांना आक्षेप घेतले होते तुम्ही?
मी पोलीस अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतला होता असं तुम्ही म्हणताय, पण मी सांगतो तुम्हाला की कुठल्या पण डिपार्टमेंटच्या ऑफिसमध्ये गेलो आपण की आपली तिथं काय पद्धत पाहिजे की आपण रिसेप्शनला कोण आहे, आपण कशासाठी आलो. मी माझ्या भावाची एवढी मोठी हत्या झाली तरी मी त्या पद्धतीनं मध्ये गेलो. अगोदर मॅडमला फोन लावून मध्ये विचारलं त्यांनी की तुम्हाला कोणाकडे जायचंय, मी सांगितलं सी I डीच्या ऑफिसकडे जायचं. त्यांनी फोन लावला, कन्फर्मेशन झाल्यावर मी तिथं गेलो. आणि जर एखादा व्यक्ती येत असेल तिथं आणि डायरेक्ट मी सी I डीकडे आलोय म्हणून घुसत असेल तर त्यावर माझा आक्षेप होता आणि मग तिथं मी लेखी स्वरूपात दिलेला होता.
धनुभाऊ, सगळे आरोपी हे पुण्यातच आहेत आणि इतक्या दिवस अख्ख्या देशभर सी I D असेल, एस I T फिरते, काय कारण दिसतंय तुम्हाला की हे सगळे आरोपी पुण्यात?
हे ह्याचं कारण एकच आहे, हे सगळे एका जागेवर आहेत म्हणजे हे सगळे म्हणजे कुणीतरी जे ठेवलेलं आहे तिथं जिम्मेदारीनं ठेवलं असेल ना त्याने त्यांना एका जागेवर सेफ्टी, त्याचा तपास लवकरच होईल. आणि कोण असणार आहे ते तपासातून कळून जाईल. आपण कसं सांगणार आता, आपण कोणाचं नाव घेणार? तपासात शंभर टक्के त्यांना माहिती असेल, ते अधिकारी जे आहेत सगळे ते स्पष्टीकरण देतील त्याचं.
आरोपी अटक व्हायला जितके दिवस लागतायत, तपास निष्पक्ष होईल असं वाटतं का?
तपास निष्पक्ष व्हायलाच पाहिजे आणि आम्ही त्याच्याशिवाय मागे हटणार नाही. माझ्या भावाला, माझ्या कुटुंब प्रमुखाला न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.